नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो आहे सौंदलगा येथे, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटकमध्ये. तर आज आपल्याला मंदिरं पाहायचे आहेत. इथं 2-3 मंदिरं एकाच ठिकाणी आहेत, त्याचा मी आज शूट करणार आहे. मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला इथं दीपमाळा दिसतात आणि या मंदिराच्या या बाजूला इकडे मंदिराचा कळस दिसतोय. तर चला पाहूया आतमधून मंदिर कसं आहे ते. समोर अशा उंच दीपमाळा आहेत, तर आतमध्ये प्रवेश करूया. हा मुख्य दरवाजा. मंदिराचं बांधकाम जुनं दिसते आणि मी आता या बाजूने आलोय. हा आहे समोरचा आतमधला भाग आणि मी आता इथून वरती पायऱ्या आहेत तर इकडे जातोय. आतमध्ये गेल्यानंतर छोटासा खाली इथून पायऱ्या आल्यानंतर आपल्याला समोर हॉल दिसतोय आणि इकडे बघा आपल्याला अशा कमानी दिसत आहेत, इकडे 4 खांब दिसत आहेत, अशा पद्धतीनं आहे. आतमध्ये आल्यानंतर मुख्य 4 खांब झाल्यानंतर इकडे बाजूलाच आपल्याला हे 2 उंच खांब दिसत आहेत. पूर्ण दगडी बांधकामातील खांब आहेत. आणि वरती तुम्ही बघितला तर वरती सुद्धा याला दगड आहेत. इथं स्लॅब टाकलेलं नाही, तर हे दगड एकमेकात या जॉईंटला ते इथंपर्यंत असे हे तुम्हाला दिसतंय, हे पूर्णपणे दगड आहेत. तर अशा पद्धतीनं ते एकमेकात अडकवलेले आहेत. आणि हे आपल्याला मुख्य गाभाऱ्याचं प्रवेशद्वार दिसतंय. तर आतमध्ये आपल्याला इकडे देवाची मूर्ती दिसते आणि इकडे बाजूला तुम्ही बघू शकता इथं श्री संत बाळूमामा यांची प्रतिमा दिसते. मेंढपाळ लोकांचं हे मंदिर आहे. आता मी आलोय मंदिराच्या हॉलमध्ये आणि तुम्ही मागं बघू शकताय.
अशा पद्धतीने जी रचना आहे, खूप सुंदर असे सौंदलगा येथील मंदिर आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला इकडे तुम्ही बघू शकताय हे द्वारपाल आहेत. असेच दोन्ही बाजूने द्वारपाल आहेत. मुख्य मंदिराच्या आतमध्ये समोरून येताना दोन खांब आणि आतल्या बाजूला दोन खांब आणि मग परत मागं गर्भगृह अशी रचना आहे. आता आतली बाजू पाहिल्यानंतर आपण आता मंदिराची बाहेरची बाजू पाहूयात. तर मुख्य दरवाजाच्या बाजूला दोन दरवाजे आहेत, त्यातून बाहेर आल्यानंतर आपल्याला इकडं वरती मंदिराचा कळस दिसतोय. कळसाचं नक्षीकाम तुम्ही बघू शकताय, एकदम सुरेख असा आहे, भव्य असा कळस आहे मंदिराचा. मंदिराच्या कळसाचं काम अतिशय अप्रतिम असं आहे. वरती जाण्यासाठी इकडे जिना दिसते आणि पूर्ण जुन्या पद्धतीचं हे बांधकाम दिसतंय. तर मंदिराला मुख्य दरवाजे झाल्यानंतर बाजूला दोन दरवाजे आहेत. आता मी त्या दरवाजामधून तिकडून पाठीमागच्या बाजूने इथं आलोय. तर आपण आता समोरच्या बाजूला जातोय. समोर अशा दीपमाळा दिसतात आणि इकडं मंदिराच्या या बाजूला बघितलं तर इकडं दोन छोटी आणि मंदिर आहेत, त्यांचाही व्हिडिओ आता मी शूट करणार आहे. तर हा होता माझा छोटा व्हिडिओ. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा. तुमच्या भागात जर अशी मंदिरं असतील तर त्यांना आपण भेट देऊ आणि ती जगासमोर आणण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.